तर आम्ही चाललो आहेत त्या झऱ्यातून पलीकडं, जिथं एक रानभाजी म्हणतात त्याला, ते तोडायला. अयो, सांभाळून जावं लागेल हळूहळू. दगडी आहेत खाली, त्यामुळे चप्पल वाहून जाण्याचे. हे असा झरा आहे पूर्ण. हा झरा पूर्ण इथून येतोय आणि याच झऱ्याचा आवाज खळखळ येत असतो सारखा, तुम्हाला मी सांगितलं मगाशी. आता आम्ही चाललोय वर. ठीक आहे, सॉरी सॉरी. हा हो, बरं झालं पॅन्ट काढली. तर इथे पाय ठेवायला जागा बघायला लागेल. मॅन वर्सेस वाईल्ड सिच्युएशन झाली आहे सध्या. हा आम्ही इथून आलो, हे असा झरा पूर्ण क्रॉस करून आणि इथे मला वाटत असेल खूप सोपं आहे, पण खूप अवघड आहे. पण पाण्याला फोर्स आहे, एवढं सुद्धा कमी असून सुद्धा पाणी. आणि हा इथून वर आलो आम्ही, आता चाललो वर. अय्यो, हो तोडला. हे आळू, हे ही आळू नाही आहे ना?
हा हे तेरा तेरा लागलं.
अच्छा हो, आता चाललो आम्ही वरती रानात. हे कसला खड्डा आहे एवढा मोठा?
आता होत पडला
ससा, ससाचा खड्डा आहे का तो?
असंच पडलं.
अच्छा, का मदन काका कुठे खेकडे पकडतात?
त्याच्या वयात आप आपा पाच आलो ना पाण्या
हा त्याच्यातच का? पण आपल्याला दिसत नाही कधी.
तिथे असं दिसणार ना, ते बिळात असतो आता पाणी जास्त आहे ना म्हणून.
अच्छा, हा हा, हे भारी आहे. हे या भाजीला काय म्हणतात जे तुम्ही तोड आपण तोडायला चाललो?
ही भाजी काय करा.
काय ताळा?
हा ह्याची भाजी कशी होती काय
अच्छा, हा, ही कसली झाड आहे ती?
ही आता रानटी ह्याला ह्याला म्हणतात रान म्हणून.
काय म्हणतात? अच्छा,
हे सगळे रान हे करते. हा आहे ना, हा काय करा.
हा का टायकाळा हे झाड.
हो आहे काय करायचं त्याला तोडून घेऊन गेले तोडून वरच्या वर.
हा, हे सगळे तेच झाड आहेत. लागते बेतीसारखेच.
हे वरती आलं, हा पूर्ण डोंगर आहे. ठीक आहे, इथं इतके जास्त वनस्पती आहेत ना की वाव. हे बघा सिल्वर कलरची नाही, ॲक्च्युली हे खूप छान दिसतंय. हे तुम्ही बघू शकता. हे ना तुम्हाला वाटत असेल की सिल्वर कलरची झाड आहे किंवा काय आहे, पण हे ना स्पायडरचं वेब आहे. आणि त्या स्पायडरच्या वेबवरती ना पाण्याचे वॉटर ड्रॉपलेट्स आहे. तुम्ही हे पण बघू शकता, इथं पण दिसतंय तुम्हाला बघा. हे बघा, या पानावरती वॉटर ड्रॉपलेट्स आहे, खूप छान. हे बघा इथे पण बघा, या स्पायडरच्या वेबवरती वॉटर ड्रॉपलेट्स है ना, मस्त एकदम. हे आवडतं मला, हे आहे खरं निसर्ग.
हात लावलं की पान हे होतात.
हा हे हे झाड दाखवलं ना मी, हे बघा इथे सुद्धा आहे हे स्पायडर वेब, आणि हे स्पायडर वेबवरती वॉटर ड्रॉपलेट्स स्टक झालेत.
माती उलटी नंतर. हात हात.
हे बघा इथे सुद्धा, खूप भारी.